काका नमस्कार, नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रवीण शिवाजी पाटील.
आणि आपल्या स्टॉलची सुरुवात कधी केली तुम्ही?
दोन हजार सोळा मध्ये, ऑगस्ट दोन हजार सोळा.
आपल्याकडे पोह्यासोबत आणखी काय काय मिळते?
पोहे आणि साबुदाणा खिचडी मिळते. सकाळी नाश्ता असतो, रात्री जेवणाचं असतं.
इतके फेमस का बरं आहेत पुण्यामध्ये?
आता ते पोरांचं प्रेम आहे.
आणि तुम्हाला डान्सिंग पोहेवाले का म्हणतात?
डान्सिंग पोहेवाले आता तुमचे रील्स बनवणारे होते, त्यांनीच नाव ठेवून दिलेलं आहे.
आणि इथला ऍड्रेस आणि टायमिंग सांगा एकदा.
इथला ऍड्रेस Rutuja park, Gundbandhu colony, near Cummins college, Karvenagar, Pune. Timing सकाळी सात वाजता चालू होतं दोन वाजेपर्यंत आणि रात्री साडेसात वाजता चालू होतं साडे दहा पर्यंत. हा? गेलं ना, टाकेल बरोबर.